नमस्कार मंडळी, आज आपण चितळे बंधूंसारख्या भाकरवड्या करणार आहे. त्यासाठी मी धना घेतला आहे दोन चमचे, तीळ घ्या एक चमचा, जिरे, बडीशोप असं सगळं भाजून घ्यायचं आहे. खसखस पण घातला चालेल आणि वाळलेलं खोबरं बारीक करून ते पण भाजून घ्यायचं आहे. खमंग वास सुटेस तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा, भाजल्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड भांड्यातून बारीक करून घ्यायचा आहे. कोरडाच मसाला बारीक करून घ्यायचा आहे, पाणी वगैरे काही वापर करायचा नाही आहे. बघा, इथं गरम मसाला एक चमचा घालणार आहे मी. मीठ घाला चवीनुसार आणि लाल तिखट पावडर एक चमचा घाला आणि मिक्सरमधून बारीक करून घ्या कोरडंच असं पूर्ण. इथं मैदा एक वाटी घ्या, मीठ घाला थोडं चवीनुसार, तेल गरम करून घाला एक पळी छोटा, पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. ओवा घाला थोडासा स्वादासाठी आणि चांगलं मळून घ्या. चांगलं असं घट्टशीर चपातीला मळतोय त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. मळून दहा मिनिटं तसंच ठेवा. मळल्यानंतर एक आपल्याला चपाती एवढा गोळा करून घ्यायचा आहे, आपण चपातीला घेतोय त्यावर, आणि पातळ त्याचं पान करून घ्यायचं आहे असं गोल. जेवढं पातळ करशील तेवढा तुमचा भाकरवडी खुसखुशीत होईल बघा. आणि आता आधी पूर्ण लाटून झाल्यानंतर आपल्याला गूळ आणि चिंचाचं कोळ लावायचं आहे पानाला त्या. आणि मग आपल्याला तयार मसाला आहे तो लावून घ्यायचा आहे पूर्ण सगळीकडनं पानाला व्यवस्थित.
मसाल्यात काय काय घातले मी, धना, जिरा, बडीशेप घातले, खसखस घातले, तीळ घातले हे पांढरे आणि वाळकं खोबरं. बघा हे असं पूर्ण व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लागलं पाहिजे आपलं ते मसाला. चिंच गूळ लावल्याने काय होते, आंबट तिखट गोड अशी चव लागते. आणि लाटायचं आहे मसाला आपला खाली तेलात पडू नये यासाठी दाब लाटण्यानं दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित लाटून, मसाला चिकटून राहतो त्यामुळे. जिथे जिथे मसाला लागला नाही तिथे तिथे तुम्ही आणि टाकू शकताय. आणि असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा असा अलगद रोल करून घ्यायचा आहे. पूर्ण चिकटला पाहिजे बघा ते व्यवस्थित. पूर्ण असा प्रेस केलास तरी चालेल असं. आणि छोटे छोटे असे काप करून कापून घ्यायचं आहे बघा. चांगलं तळायचं असलं तर छोटे छोटेच हे करा, त्याची साईज कापा. हे बघा किती अंतरावर कापू शकताय बघा. साईज जरा छोटीच धरा, म्हणजे पूर्ण आतला मसाला भाजून निघतो आणि कुरकुरीत खुसखुशीत वडी लागते. अगदी चितळे बंधू करतात त्याप्रमाणे लागते बघा. बघा केलेला काप असा काढायचा आहे आणि हातावर असा प्रेस करायचा आहे, म्हणजे जो मसाला आपला बाहेर पडणार तो पण पडत नाही. आणि हे तळून घ्यायचं आहे बघा. मी दोन करून दाखवलेलं आहे इथं. अगदी अलगद असा प्रेस करायचा, एकदम दाबायचं नाही, अलगद. तेल गरम करून तेलामध्ये तळून काढायचे सगळ्या भाकरवड्या. गॅस मंद करून तळला तरी चालेल, मंद करा गॅस आणि मग तळून काढा.
कारण की त्या भाकरवड्या सुकानं तळू द्यात. एकदम जास्त जाळ लावला मसाला करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद गॅसवर तयार आहेत आपल्या चितळे बंधूंसारख्या भाकरवड्या. अगदी घरच्या घरी करू शकता. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा.